आणि हे पांडुरंगाच्या सौजन्याने होत आहे. शेवटी करता करविता पांडुरंग आहे आणि त्याच्याच आशीर्वादामुळे आज एक समाधान वारी ही होते आहे. सगळ्यांना समाधान वाटेल अशी पांडुरंगाची वारी आहे. आणि मला तरी असं वाटतं की गोर गरीब किंवा ज्याची परिस्थिती नाही ते किंवा शेतकरी वर्ग किंवा माझ्या माय बहिणी या निमित्तानं पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जात आहेत. हा सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे.
सुखरूप यात्रा या ठिकाणी पास व्हावी हीच पांडुरंगाचरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि या यात्रेसाठी आदरणीय श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने आरोग्य सेवा या ठिकाणी देण्यात येते. त्यानंतर पंढरपूर गेल्यानंतर प्रत्येकाची राहण्याची, झोपण्याची आणि दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे.
पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माया बापा.